आता आपण किचनमध्ये आलो आहोत, तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे फ्रीजच्या बाबतीत पण आता भरपूर ठिकाणी असं बघायला मिळतं आपल्याला, कोणी कोणी फ्रीज विकतं. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे दहा वाजलेले आहे आणि ॲक्च्युली माझं आज लवकर आवरून गेलेलं आहे. आणि कालचा व्हिडिओ बघितला तुम्ही, भरपूर जण म्हटले का कोमल तुझी ती रेसिपी आम्ही ट्राय करू, तर नक्की करा, लहान मुलांना स्पेशली खूप आवडणार. आणि त्यामध्ये तुम्ही वेगळे व्हेजिटेबल्ससुद्धा ॲड करू शकता. फक्त मी ॲड केले नाही कारण की माझे पप्पा असेच बनवायचे सिम्पल वेने, तर ते मी तुमच्यासोबत शेअर केलं आणि म्हणून मग मी ते पॉटॅटो कटलेट असं नाव दिलेलं आहे, व्हेजिटेबल कटलेट असं नाही नाव दिलेलं आहे मी. तर ठीक आहे, कालचा व्हिडिओ अपलोड केला आणि मला एक कमेंट आली होती, त्यामध्ये मी साईडला कमेंट देते आणि तुम्ही त्या कमेंटला लाईकसुद्धा बघू शकता का किती आलेले आहे. तर भरपूर जणांना जाणून घ्यायचं आहे का जेव्हा तुम्ही इथे राहता तर खूप मेहनत करून कष्ट करून एक एक गोष्ट जमा करतात आणि तुमचे जे स्वप्न आहे पूर्ण करतात. पण जेव्हा अचानक ठरतं भारतात जायचं आहे आणि काही रिझनमुळे भारतात जातात, तर मग अशा वेळी ज्या वस्तू घेतलेल्या आहेत त्या वस्तूंचं काय करतात? मग तुम्हाला माहिती आहे, वस्तू म्हटलं का खूप साऱ्या वस्तू आल्या, छोट्या छोट्या गोष्टी, भांडी, कपडे, फ्रीज, टी व्ही, सोफा, बऱ्याचशा वस्तू. तर अशा वस्तूंचं काय करतात किंवा मग त्या वस्तू घेऊन जायचं असेल भारतामध्ये तर मग काय प्रोसेस असते किंवा त्याच्या व्यतिरिक्त अजून काय करतात त्या वस्तूंचं, तर हे सगळं मी तुम्हाला आज डिटेलमध्ये सांगणार आहे. आता ऑलमोस्ट साडेआठ वर्ष झालेले आहेत आम्हाला इथे राह राहत राहतोय आम्ही आणि त्यामुळे मग आम्हाला आयडिया आहे का या वस्तूंचं काय करतात काय नाही करत, कारण की आमचे फ्रेंड्स आहे ते भरपूर जण आता भारतात शिफ्ट झालेले आहेत. काही लोक कॉन्ट्रॅक्टवर इथे काम करतात, मग त्यांचा कॉन्ट्रॅक्ट संपला का मग ते मग भारतात येतात. मग त्यांचं ते आम्ही सगळ्या शिफ्टिंगचं ते जवळून बघितलेलं आहे, त्यामुळे आम्हाला एक्सपिरियन्स आहे. तर आणि किती टेन्शन असतं त्या गोष्टींमागे, तर हे सगळं मी डिटेलमध्ये आता तुम्हाला सांगणार आहे. पण अगोदर मी स्वयंपाक करून घेते, पूर्ण स्वयंपाक करून झाला का पूर्ण मला डिटेलमध्ये तुम्हाला सांगता येईल आणि त्यानंतर तुम्हाला आयडिया येईल का किती म्हणजे टेन्शनचं काम आहे हे. तर चला ते सगळं आवरून घेते आणि नंतर बोलते. दोन वाजले, वेलाला जे सोडून आले, जेवण झालं दुपारचं. तर तुम्हाला थंबनेलवरनं कळालं असेल का आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर असणार आहे आणि ते पण तो टॉपिक सजेस्ट केला आपले यूट्यूब फॅमिली मेंबर आहे आणि कमेंटसुद्धा आली होती, तुम्हाला मी त्याचा स्क्रीनशॉट दाखवला आणि भरपूर लाईक्स आले होते त्याला ॲक्च्युली. तर तर इथे जेव्हा तुम्ही येतात आणि सगळ्या गोष्टी जमा करतात, खूप कष्ट करतात, स्वप्न असतात खूप, सगळ्या गोष्टी अरेंज करतात, तर मग जेव्हा जायची वेळ येते भारतामध्ये तर मग अशा वेळेस आहे ना काय सिच्युएशन असते किंवा या वस्तू जेवढ्या पण आहेत त्या कशा तुम्ही सेल करतात किंवा त्याच्या मागे प्लॅनिंग काय असते आणि कोणती सिच्युएशन कशी हँडल करतात, तर मला सांग थोडक्यात. तर हे बघा, प्रत्येकाची सिच्युएशन वेगळी असते. भारतातनं काही लोक येतात युरोपियन कंट्रीजमध्ये, तर डिपेंड्स कोणी परमनंट, कोणाला परमनंट जॉब लागतो, कोणाला डायरेक्ट ऑफर येते. जशी मनोजला डायरेक्ट ऑफर आली होती इथली परमनंट जॉबसाठी, तर मग ती गोष्ट एक वेगळी असते. कोणी दोन वर्षासाठीच येतं कॉन्ट्रॅक्टवर काम करायला, कोणी तीन वर्षासाठीच येतं, कोणी पाच वर्षासाठी येतं. तर सुरुवातीला जर काही लोक असतात त्यांना असं वाटतं अरे दोन वर्ष काम करायचं आहे, नंतर मग परत भारतात जायचं आहे, तर मग अशा वेळेस लोक काय करतात, खूप जास्त फर्निचर घेत नाही, खूप जास्त भांडी घेत नाही. मोस्टली काय करतात लोक सेकंड हँड वस्तू घेतात, म्हणजे टी व्ही असो, सोफा असो, फ्रीज असो, वॉशिंग मशीन असो, भांडी काय इथली थोडीफार इथे थोडीफार घेतात किंवा भारतातनं घेऊन येतात मोस्टली. पण कधी कधी असं सुद्धा झालेलं आहे, आमच्याच ओळखीचे खूप स्टार्टिंगला तीन चार वर्षापूर्वीची गोष्ट असेल, एक मैत्रीण म्हणजे खूप सुरुवातीला आपलं युट्यूब चॅनल होतं ना, म्हणजे आत्ता तीन एक वर्षापूर्वी, तर तेव्हा मी हळदी कुंकू ठेवलं होतं, तर त्याच्यामध्ये ती फ्रेंड होती, तर ते त्यांना तीन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट मिळाला होता. पण तीन वर्ष पूर्ण झाले पण नव्हते, दोन वर्षाच्या आतमध्येच कंपनीने सांगितलं त्याच्या नवऱ्याला का कॉन्ट्रॅक्ट संपलेला आहे, तुम्हाला भारतात जावं लागणार. तर त्यांना इतका शॉक लागला, कारण की त्यांनी नवीनच अपार्टमेंट घेतलं होतं, म्हणजे रेंटचंच होतं अपार्टमेंट घेतलं, सगळं फर्निचर घेतलं त्यांनी, आणि अचानक त्यांना असं जायला लावलं तर त्यांना इतकं टेन्शन आलं. तर त्यांनी ते फर्निचर कसं बसं ते सेल केलं आणि त्यानंतर मग त्यांना भारतात जावं लागलं. आणि खरंच त्यांच्यासाठी खूप डिफिकल्ट गोष्टी होत्या. कोणी तीन वर्षासाठी येतं तर मोस्टली एवढे पैसे वाया घालवत नाही, त्यांना असं वाटतं एवढं पैसा कशाला फर्निचरमध्ये वाया घालवायचा आहे, आपण जुनंच फर्निचर घेऊ. आणि जुनं फर्निचर जेव्हा तुम्ही कमी किमतीत घेतात ना, तर तेव्हा मग तुम्हाला सेल करायला पण आहे ना असं जास्त पैसे जरी नाही मिळाले तरी पण काही टेन्शन राहत नाही. नाही तर कोणी कोणी काय करतं त्याच्यापेक्षा अजून कमी किंमत लावतं आणि मग विकतात. कोणी कोणी इथे रिसायकलिंग सेंटर आहे तर तिथे देतात. पण सिच्युएशन असते दोन तीन वर्ष पाच वर्षासाठी जर यायचं असेल तर कोणी एवढा खर्च करत नाही, मोजक्याच वस्तू असतात त्याच्यामध्येच ऍडजस्ट करत असतात. पण तुम्ही लॉंग टर्मचा इथे विचार करत असाल का इथे तुम्हाला आता का राहायचंच आहे, आता आम्हाला साडेआठ वर्ष झालेले आहेत, तर आम्ही एवढा विचार केला नव्हता. सुरुवातीला वाटत होतं दोन वर्ष तीन तीन वर्ष राहू, पाच वर्ष राहू, नंतर इंडियामध्ये निघून जाऊ, तरी पण मनोजचा परमनंट जॉब आहे तरी पण, कारण की तेवढा विचार केला नव्हता आम्हाला का एवढं वर्ष आम्ही इथे राहू. पण मग जसे जसे दिवस गेले तसे तसे इथे सेट होत गेलो, मनोज मनोजची पण एवढी प्रोग्रेस होत गेली इथे, मग त्या गोष्टी होत गेल्या. आणि त्याच्यानंतर मग परी आणि बेलाचं पण स्कूल इथे चालू आहे, त्यामुळे मग आता लगेचच आम्ही भारतामध्ये शिफ्ट होण्याचा विचार करत नाही, त्याच्या कारण की त्याच्या मागे खूप काही गोष्टी असतात. पहिली गोष्ट, जेव्हा तुम्हाला इथे खूप वर्ष होतात, खूप वर्ष राहतात तुम्ही इथे, घर घेतात, त्याच्यानंतर मग तुम्ही सगळं फर्निचर घेतात नवीन, एक्सपेन्स त्याचं ते जे फर्निचर आहे ते एक्सपेन्सिव्ह असतं.
छोट्या छोट्या गोष्टींपासून तुम्ही सर्व संसार उभा करतात. आणि जेव्हा भारतात जायचा विचार केला ना का भारतात जायचं आहे, पण भारतात जाण्या अगोदर एक वर्षापूर्वीच तुम्हाला ना पूर्ण प्लॅनिंग करावी लागते. त्याचं कारण हे का जेव्हा तुम्ही हे घर घेतात तर ऑलरेडी ते खूप एक्सपेन्सिव्ह असतं आणि ऑब्व्हियस आहे तुम्हाला त्या घराची जास्त प्राइस मिळाली पाहिजे हे अपेक्षा आपण करतच असतो. तर त्याला घर सेल होण्यासाठी सहा महिने तरी मिनिमम द्यावे लागतात. मग घर विकल्या जाईल, त्याच्यानंतर मग तुम्ही जे फर्निचर घेतलेलं आहे तर त्या फर्निचरचं काय करतात मोस्टली, मला याच्याबद्दल विचारलं होतं. तर हे बघा, जेव्हा काही फर्निचर आपल्याला भारतामध्ये घेऊन जायचं असेल तर ते शिप शिप असते ना, त्या शिपमध्ये पाठवतात आणि मिनिमम एक महिना तरी लागतो शिपने वस्तू सगळ्या घेऊन जाणं वगैरे एक महिना तरी लागतो. तर तुम्ही जाण्या अगोदर शिपमध्ये तुम्हाला या गोष्टी द्यायच्या असतात. म्हणजे जे लोक असतात ते येतात घरी, पूर्ण रॅपअप वगैरे करतात आणि त्या वस्तू घेऊन जातात. पण काही लोक काय करतात माहिती का, आता समजा सोफा आहे तर सोफा खूप एक्सपेन्सिव्ह असेल तर त्यांना असं वाटतं नाही, त्यांना असं वाटतं का नको हा सोफा मला सेल करायचा नाहीये, हा सोफा मला कमी किमतीत विकायचा नाही. तर अशा वेळेस काही लोक सोफा सुद्धा घेऊन जातात शिपमध्ये, सोफा घेऊन जातात. मग काही लोक काय करतात, सोफा नाही घेऊन जायचा आहे तर मग कमी किमतीमध्ये विकून टाकतात किंवा तो सोफा कधी गेलाच नाही तर अजून कमी किंमत लावतात. तर मग तो सेल झालाच नाही तर मग इथे रिसायकलिंग सेंटर असतं तर तिथे तो सोफा देतात. टीव्हीच्या बाबतीत पण तसंच आहे. नवीन टीव्ही असेल तर तुम्हाला असं वाटतं नाही बाबा ब्रँड न्यू टीव्ही आहे किंवा आता seventy five eighty eighty five inches T V आहे तर हा मला सेल आउट करायचा नाही, माझा फेवरेट टीव्ही आहे, तर तो पण तुम्ही घेऊन जाऊ शकता. काही लोक सेल करतात, काही लोक मग रिसायकलिंग सेंटर रिसायकलिंग सेंटर सेंटरमध्ये तर एवढं एक्सपेन्सिव्ह गोष्टी तर कोणी देत नाही, ऑनेस्टली सांगते तुम्हाला. पण कधी कधी सिच्युएशन अशी होते का सेल पण होत नाहीये आणि जर तुम्ही शिपमध्ये गोष्टी घेऊन गेल्या, वस्तू घेऊन गेल्या तर कधी कधी नुकसान सुद्धा होतं. तर डिपेंड्स आता कोणाची कशी सिच्युएशन आहे, पण मोस्टली लोक काय करतात, एकतर घेऊन जातात किंवा सेल करतात. त्याच्या बाब त्याच्यानंतर मग ही पण काळजी घ्यावी लागते का जेव्हा तुम्ही या वस्तू शिपला देतात वस्तू घेऊन जाण्यासाठी भारतामध्ये, तर मग कधी कधी त्या वस्तूंना डॅमेज सुद्धा होतात, भरपूर जणांचं नुकसान सुद्धा होतं. कधी कधी वस्तू तुटतात, कारण की तुम्हाला माहिती आहे आता एवढं सामान घेऊन जायचं तर थोडंफार डॅमेज होतच, मग ती पण एक रिस्क असते. आणि मग काय करतात लोक का एक वर्षाचा आता वेळ आहे तर मग लोक काय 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 करतात, हळूहळू वस्तूंना विकायला सुरुवात करतात. म्हणजे आता काय काय छोटं फार छोटं फार फर्निचर असेल तर ते आता यूज होत नाही जास्त, तर ते विकायला हळूहळू सुरुवात करतात. कपड्यांचं पण तसं आहे, जे कपडे जास्त वापरत नाही ते इथे रिसायकलिंग सेंटर आहे तर तिथे ते कपडे देतात, कारण की अजूनही कपडे काही सेल आउट करत नाही. एकतर गरजू लोक असतात त्यांना ते कपडे देतात किंवा रिसायकलिंग सेंटर आहे तिथे ते कपडे देतात. त्याच्यानंतर मग तुम्हाला असं वाटतं नाही बाबा नवीन कपडे आहे, नवीन माझ्या एवढ्या महागाच्या साड्या आहेत तर मला ते द्यायचे नाही, तर मग ऑब्व्हियस आहे तुम्ही ते कपडे सुद्धा शिपमध्ये देऊ शकतात, कारण की तुमच्याकडे बॅग्स असतात तर त्याच्यामध्ये थोडंफार सामान राहील, एवढं सगळे कपडे त्या बॅग्समध्ये तर राहणार नाही, लगेजेस वगैरे असेल त्यामध्ये तर राहणार नाही. म्हणून तर शिपमध्ये तुम्ही त्या वस्तू पाठवून देऊ शकता किंवा तुम्ही रिसायकलिंग सेंटरमध्ये पाठवू शकता. भांड्यांचं पण तसंच आहे. तर आता डिपेंड्स, आता तुम्हाला भांडे किती, तुमच्याकडे भांडे किती आहे, परत त्यानंतर मग तुम्हाला त्यासोबत घेऊन जायचे का रे, किंवा इथे तुम्ही कमी किमतीमध्ये सुद्धा भांडी विकू शकता. तर काही लोक असतात भांडी विक विकले जात नाही, तर मग इथले जे ओळखीचे फ्रेंड्स वगैरे आहेत तर त्यांना ते असे फ्रीमध्ये देतात का तुम्ही तुम्हाला वापरता येईल. पण मोस्टली इथलं जे Facebook मार्केट आहे ना, तर भरपूर असे इंडियन्स लोक आहेत ते भांडी सुद्धा ना फेसबुकला विकायला टाकतात, काय बा एवढी एवढी भांडी आहे, आम्ही मूव्ह करत आहोत परत इंडियामध्ये, तर कमी किमतीमध्ये तुम्हाला जर भांडी पाहिजे असेल तर घेऊ शकता. असे खूप सारे पोस्ट सुद्धा येतात. आता टीव्ही बद्दल तुम्हाला सांगते मी, किंवा या टेबल बद्दल सांगते. या टेबलचं पण तसंच आहे. आता हा टीव्ही घेऊन तर आम्हाला पाच वर्ष पाच वर्ष नाही झाले, सॉरी, हा टीव्ही घेऊन आम्हाला पण किती पाच वर्ष झाले बरोबर. हे जेव्हा घर आपण नवीन घेतलं होतं ना, तर तेव्हाच हे टीव्ही म्हणजे पूर्ण फर्निचर आपण नवीन घेतलं होतं. टीव्ही असो, सोफा असो, हा या अगोदर पण नवीन आपण हा टीव्ही युनिट घेतला होता, त्याच्यानंतर हे युनिट घेतलं, हे सगळं नवीन आहे. तर मग मला आता विचार पडला का आता भारतात जायचं आहे, तर ऑब्व्हियस आहे मी हा टीव्ही भारतात घेऊन जाणार नाही, मी इथे सेल करून टाकणार. कारण की मला टीव्ही वगैरे तिथे घेऊन जाय जाण्यापेक्षा मला असं वाटतं नवीनच टीव्ही मी भारतामध्ये घेईल. हा सेव्हन्टी फाय इंचेस इंचेसचा आहे, तर मी अजून जास्त इंचेसचा घेऊन पण मी भारतामध्येच घेईल असा मी विचार करेल. टीव्ही युनिटचं मी इथेच सेल आउट करून टाकणार. त्यासोबत आता आपण किचनमध्ये जाऊ, किचनच्या रिलेटेड काय गोष्टी बोलायच्या आहे तिथे सांगते मी तुम्हाला. आता आपण किचनमध्ये आलो आहोत, तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे फ्रीजच्या बाबतीत पण आता भरपूर ठिकाणी असं बघायला मिळतं आपल्याला, कोणी कोणी फ्रीज विकतं. फ्रीज मोस्टली ना कोणी असं शिपमध्ये घेऊन जाताना खूप कमी असं बघायला मिळालेलं आहे, पण ज्यांना घेऊन जायचं असतं ते लोक घेऊन जातात, कोणी सेल आउट करतं. पण कोणी कोणी काय करतं माहितीये का, ज्यांना घर विकायचं आहे ना तर त्या लोकांना म्हणतात का तुम्ही कमती कमी किमतीमध्ये हे फ्रीज घेऊन टाका, किंवा मग त्यांना असं वाटतं नाही फ्रीज घेऊन आता दहा पंधरा वर्ष झालेले आहे, काही किंमत मिळणार नाही, म्हणून मग ते लोक फ्रीमध्ये सुद्धा देऊन टाकतात फ्रीज. तर असं भरपूर ठिकाणी बघायला मिळतं. आणि म्हणून मग लोकांना जे ज्यांनी घर घेतलेले त्यांना असं वाटतं का ठीक आहे फ्रीज आपल्याला मिळतोय तर चांगली गोष्ट आहे. कधी कधी असं पण होतं ज्यांना तुम्ही घर विकलेलं आहे तर त्यांनाच आहे ना या वस्तू सुद्धा विकतात काही लोक, हे पण मी बघितलेलं आहे. ज्यांनी घर घेतलेलं आहे तर त्यांना असं वाटतं आप जायच्या अगोदर आपलं घर ज्यांनी विकत घेतलेलं आहे तर त्यांना सुद्धा आपण हे या ज्या वस्तू आहे विकू शकतो का तुम्हाला सोफा कमी किमतीमध्ये पाहिजे, हे जर पूर्ण सेटअप जर त्यांना ना विकायचं असलं ना तर तसं पण करू शकता तुम्ही, कमी किमतीमध्ये सुद्धा पूर्ण हे फुली फर्निश हाऊस तुम्ही विकू शकता. आणि फुली फर्निशमध्ये आता तुम्हाला माहिती आहे सर्वच आलं, मग भांडी हे टीव्ही वगैरे, तर जसं फुली फर्निश जर विकायला गेलं ना तर मग ती एक चांगली गोष्ट आहे, कारण की प्रत्येक वस्तू तुम्हाला अशी वेगळी विकावी लागणार नाही किंवा तेवढ्या सगळ्या वस्तू तुम्हाला ना भारतात घेऊन जाण्याची गरज पडणार नाही. दुसरी गोष्ट वॉशिंग मशीन बद्दल किंवा ड्रायर बद्दल, तर ते तर तसंच आहे, इथे कमी किमतीमध्ये विकून टाकतात किंवा खूप जुनं झालं असेल तर तसल्या तसंच ठेवतात किंवा रिसायकलिंग सेंटरमध्ये एक ऑप्शन राहतं का जातच नाही तर रिसायकलिंग सेंटरमध्ये लोक देऊन टाकतात. खूप वेळेस सिच्युएशन अशी सुद्धा होते, नवीन वस्तू आहे, एक्सपेन्सिव्ह वस्तू आहे, पण तेवढा वेळ नाहीये त्यांच्याकडे सेल आउट करण्यासाठी, लगेच ते मग काय करतात रिसायकलिंग सेंटरमध्ये त्या वस्तू देऊन टाकतात, असं सुद्धा होतं. आता भांडी तुम्हाला माहिती आहे, तर भांडी खूप जास्त आहे माझ्याकडे आणि मी नवीन नवीन भांडे घेत असते. भारतामधनं मी भांडे घेऊन आले, मोस्टली सगळ्या ज्या भांडी जी भांडी मी घेऊन आले ती माझ्या लग्नाचीच आहे आणि काही भांडी तर इथे मी खूप घेतलेली आहे, ते पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. पण जर माझ्या वेळेस, आता कधी आम्ही भारतात जाणार आहे आम्हाला माहिती नाहीये, पण इन केस भारतात ही भांडी घेऊन जायचा विचार आला तर मी सांगते एखाद्या वेळेस मी घेऊन सुद्धा जाईल ही सगळी भांडी, कारण की ही जी भांडी ना खूप माझ्या जवळची आहे. किंवा आता डिपेंड्स सिच्युएशन कशी आहे, इथे मी विकणार सुद्धा भांडी नाही तर सोबत घेऊन तरी जाणार, कारण की भांडी अशी नाही का थोडी चार पाच भांडी दहा भांडी आहे तर सोबत आपण कॅरी करू शकतो किंवा देऊ शकतो. खूप भांडी आहे, म्हणजे दोन पोते असे भरतील ना एवढी भांडी आहे माझ्याकडे, वेगळ्या वेगळ्या वस्तू सुद्धा आहे माझ्याकडे. पण अर्ध्यापेक्षा जी भांडी आहे ती बेसमेंटमध्ये ठेवलेली आहे, कारण की त्या भांडीचा मला उपयोग होतो आणि कधी पण लागतात म्हणून. पण इथे छोट्या छोट्या गोष्टी जेव्हा तुम्ही अरेंज करतात ना तर मग छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करावा लागतो, त्याच्या मागे खूप जास्त प्लॅनिंग असते. आणि घर सेल करणं आणि या लगेच वस्तू सेल करणं ही खूप असं नाही का खूप इझी गोष्ट आहे, त्यामागे खूप जास्त प्लॅनिंग लागते, खूप जास्त टेन्शन असतं, वेळेमध्ये या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. अशा वेळेस ना तुम्हाला काहीच सुचत नाही, त्याच गोष्टींमध्ये तुम्ही असं पूर्ण का म्हणता का चारी बाजूनी असे पकडले गेलेले असतात थोडक्यात, का बाबा हे पण गेलं पाहिजे, टीव्ही पण गेला पाहिजे, घर पण चांगल्या रेटमध्ये सेल आउट झालं पाहिजे, एज्युकेशनचं पण बघावं लागतं मुलांचं स्कू इंडियामध्ये. त्याच्यानंतर तुम्ही इथून भारतामध्ये जाणार तर भारतामध्ये जॉब पण सर्च करावा लागतो तुम्हाला, तिथे जॉब लाग लागल्यानंतरच इथे मोस्टली लोक काय करतात मग पटकन मूव्ह करतात. असं नाही होत का का इथून निघतोय आणि अजून जॉब शोधला नाही आणि डायरेक्ट भारतात गेलो, असं नाही. मोस्टली लोक काय करतात जाण्या अगोदर जॉब शोधून ठेवतात, जेणेकरून तिथे गेल्यानंतर काही प्रॉब्लेम नको. तर खूप जास्त प्लॅनिंग असते, खूप जास्त टेन्शन असतं. मी तर जस्ट बोलते तरी पण मला एवढं थोडंसं टेन्शन आलं बोलताना, पण रिया रियालिटीमध्ये ज्या ज्या लोकांना अचानक जावं लागत असेल तर त्यांची सिच्युएशन तुम्ही विचार करू शकता कशी होत असेल. किंवा इथे फेसबुकमध्ये पण तुम्हाला सांगितलं, फेसबुक पेज आहे, तिथे पण भरपूर लोक असे पोस्ट टाकतात, आम्हाला मूव्ह व्हायचं आहे, अर्जंटली जायचं आहे, तर कोणाला रेंटवर पाहिजे असेल घर तर तुम्ही रेंटवर बघा, आम्हाला ही वस्तू सेल आउट करायची आहे तर कोणाला घ्यायची असेल तर बघा. असे खूप सारे पोस्ट बघते मी आणि प्लॅनिंग जबरदस्त लागतं. आणि एक वर्ष अगोदर अगोदरच सांगितलं की ही सर्व प्लॅनिंग करावी लागते.
सगळ्यात जास्त मोठी गोष्ट ही का घरासाठी आपण सगळ्यात मोठी इन्व्हेस्टमेंट करत असतो, सगळ्यात जास्त पैसा आपण घरासाठी लावत असतो. महत्वाचं म्हणजे घर आपल्याला चांगल्या रेटला गेलं पाहिजे, हाच एक पहिला प्रयत्न असतो. जर तुमचं घर सेल चांगल्या रेटमध्ये होईल त्याच्यानंतर या बाकीच्या गोष्टी थोड्या सोप्या होतात, पण घराचं खूप महत्वाचं असतं. मला नाही मला नाही वाटत तर तुम्ही घर ज्या रेटमध्ये घेतलेलं आहे त्याच्या कमी किमतीमध्ये जर तुम्ही विकलं तर खरंच नुकसान आहे त्यामागे. म्हणून मग एक वर्षाचा जो कालावधी असतो त्यामध्येच या गोष्टी करायच्या असतात, घर सेल करणं, वस्तू सेल करणं, आणि अशा पद्धतीने मग सगळे लोक आहे ना या गोष्टी करत असतात, अरेंज करत असतात, प्लॅनिंग करत असतात. आता तो प्रश्न तर विचारलेला आहे कमेंटमध्ये, पण माझ्या बाबतीत तर मी आता काय लगेच एवढा विचार केलेला नाहीये का जायचं असेल तर हे सगळ्या गोष्टी कशा करणार. इन फ्युचर जर आम्हाला जायचं असेल तर ही सगळी सिच्युएशन तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर बघाल का घर सेल करतोय, वस्तू सेल करतोय, सगळी सिच्युएशन मी त्यावेळेस तुम्हाला मांडू शकते. पण आता मी फक्त तुम्हाला सांगू शकते आजूबाजूचे जे लोक आहे, ओळखीचे लोक आहे, त्यांचा एक्सपिरियन्स आहे, आम्ही जाऊन बघितलेला आहे का त्यांना किती डिफिकल्ट होतं या गोष्टी, सगळ्या गोष्टी हे करणं, सेल आउट करणं, घर विकणं, हे गोष्टी. म्हणून मग त्यांचं बघून मी तुम्हाला सांगते. माझा स्वतःचा एक्सपिरियन्स हा खूप वेगळा असू शकतो, अजून भयंकर परिस्थिती असू शकते तेव्हा. तर <clears throat> मी म्हणते ना थोडक्यात, ज्याच्यासोबत या गोष्टी घडतात ना तर ते लोक जास्त चांगल्या पद्धतीने या गोष्टी तुमच्या समोर मांडू शकतात. आता जस्ट मला तो एक कमेंट म्हणजे जस्ट तो टॉपिक सजेस्ट केला का तू यावर बोल, म्हणजे थोडीफार आम्हाला सुद्धा आयडिया मिळेल. तर हो, ज्या वस्तू घेऊन जायच्या असतात त्या शिपनेच तुम्हाला भारतात घेऊन जाव्या लागतात आणि अदरवाईज मग बाकीच्या वस्तू सेल आउट कराव्या लागतात किंवा मग फ्रीमध्ये पण द्यावं लागतं किंवा एकदम कमी किंमत लावून सुद्धा द्याव्या लागतात. तर असं असतं इथे. आणि थोडंफार मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.